श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. सम्राटचा मूड खराब आहे, तर मी फरशी पुसता पुसता इथं बसले, सम्राट रडलेला म्हणून. आणि हे बघा समर्थ, तुला मी एका कडाला ठेव म्हणते, मी पुसते. हां ठेवू म्हणा, ठू मन दादा, ठू हा मन, ठू मन, ठू.
कबठू आ
बऱ्यापैकी शब्द आता त्याला फुटलाले, तर ठू म्हणा,
कबठू आ कबठू.
ठू. दहावा महिना चाललाय, बोलायला बघते. ठेवू म्हणा गपचूप. संक्रांती स्पेशल आपल्यात काही नाही आज, फक्त सुगडे पूजा केली आहे काल भोगीची. आणि ओवसाला जाणार नाही, जरी बायका घरी ओवसायला आल्या तर तेवढाच आपण साजरा करणार आहे संक्रांती. नाना वारलेत म्हणून तर पुढच्या वर्षी मस्त आपण धूमधडाक्यात संक्रांती हळदी कुंकू करणार आहे, दोन वर्षाचं मिळून एकदाच. आणि जेवणात बनवलं होतं मी शेवग्याची शेंग आणि चपाती. समर्थन मी जेवलो, शेजारच्या ताईनं पण आमटी आणि पोळी दिली होत्या, ती समर्थाने खाल्ली. चाललोय हळदी कुंकाला, चला घाई घाईत. लावलं की तूप छान लागतं रे बाळा, मी नाही लावलं. तर आता आलेला आहे मी हळदी कुंकाला. आणि ह्या ज्या ताई पिंक कलरच्या दिसतात तर ह्या लातूरच्या आहेत, म्हणजे माझ्या माहेरकडल्याच. तर त्यांच्या घरी आपण हळदी कुंकाला आलेला आहे. आणि सम्राट बघा भगुण्यामध्ये कसं करतोय. शिव आणि सम्राट दोघांना पण टी शर्ट सेम सेम घातलेत आणि दोघं पण तिथं खेळतायत. तर ह्या माझ्या ह्या वर्षीच्या नवीन फ्रेंड आहेत. आणि हिरव्या साडीच्या दिसतात ते आमच्या इथल्या पी एस आयच्या मिसेस आहेत. लाल ब्लाऊज हिरवी साडी दिसतात त्या. आणि ब्ल्यू कलरच्या आहेत तर त्या आहेत म्हणजे माझ्या मी जिथं भाड्यानं राहते तिथल्या ताई, त्यांच्या घरमालकीण आणि त्याच्या बाजूच्या काकू, अशा म्हणजे आमच्या पूर्ण कॉलनीमधल्या ह्या सगळ्या माझ्या न्यू फ्रेंड आहेत. खूप छान लोकं आहेत, सगळे एज्युकेटेड आहेत. तर एका पाठोपाठ एक आता झालं तर आता आम्ही खाली आलेलो आहे. तर ह्या आलदर ताई आहेत, त्यांच्याकडं आमचं हळदी कुंकू झालेलं आहे.
किसलेले होते आमच्या सरांनी आणि म्हणजे न वापरलेलं हात न लागलेलं पाहिजे असतं.
परत आलेला आहे आम्ही आता मॅडमच्या घरी, पाटील मॅडमच्या घरची ही पूजा.
ठीक आहे.
ते त्यांनी ते सव्वाशे काहीतरी विडा असतो ते आहे पडत आलेला आहे दुसऱ्या यशच्या मम्मीच्यात. त्यानंतर आम्ही काकूच्यात आलो आहे, जे आमच्या घरीतल्या सगळ्यात मोठ्या काकू, खूप छान स्वभावानं. सम्राटसोबत तर खूप छान, म्हणजे आम्ही दररोज संध्याकाळी फिरायला पण जातो जेवल्यानंतर शतपावली करायला, त्या ह्याच ताईसोबत. त्यानंतर आलेला आहे आम्ही पी एस आयच्या घरी. हे आहे तिथलं हळदी कुंकू आणि ह्या आहेत त्या ताई आणि ज्योतिताई. तर खूप छान असं पहिल्यांदा सिटीमधलं माझं हळदी कुंकू आहे आणि ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी मी पहिल्यांदाच, म्हणजे बरेच आमचे कार्यक्रम झाले पण मी व्हिडिओमध्ये कधी त्यांना घेतलं नव्हतं, पण आज इथं गप्पा मारत मारत म्हणलं चला थोडंसं शूट करूया. तर असं झालं माझं हळदी कुंकू. आणि हे बघा समर्थला.